नवरात्रीमध्ये काय करावे? नंबर 1, हा एक अतिशय पवित्र सण आहे, म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशेषतः या काळात दररोज आंघोळ करा, स्वच्छ कपडे घाला आणि प्रार्थनास्थळात देखील स्वच्छ करा. नंबर 2, पहिल्या दिवशी प्रतिपदा तिथी कलश प्रतिष्ठापना मुहूर्ताच्या वेळेत आणि विधीनुसार करावे. नंबर 3, दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावा. आरती दोन्ही वेळा करा. दुर्गा सप्तशतीचे पठण करा. माता दुर्गाचे मंत्र आणि स्तोत्र जपा. नंबर 5, जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. नंबर 6, नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्यासह आत्मसाक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नंबर 7, पूजा झाल्यानंतर मा दुर्गाची आरती करावी. पूजेमध्ये कोणतीही उणीव किंवा चूक झाली तरी ती आरतीद्वारे पूर्ण होते. नंबर 8, दुर्गा मातेला लाल रंग खूप आवडतो. लाल रंग समृद्धी, नशीब, शक्ती आणि प्रेमाचे प्रतीक मानले जाते. नवरात्रीच्या काळात दुर्गा मातेला लाल फुले अर्पण करा आणि लाल रंगाची चुनरी किंवा कपडे देखील अर्पण करा. नंबर 9, दुर्गा देवीच्या विविध रूपांची पूजा करा. दुर्गा मातेला दररोज नवीन फुले, फळे आणि मिठाई खास करून अर्पण करा. नंबर 10, दररोज दुर्गा मातेच्या मंत्रांचा जप करा आणि ध्यान करा. यामुळे मन शांती आणि एकाग्रता वाढते आणि कुटुंबात आनंद मिळतो. नंबर 11, पवित्र दिवसात गरजूंना दान करा किंवा त्यांची सेवा करा. हे अत्यंत पुण्यपूर्ण कर्म मानले जाते आणि ते केल्यास शुभ फळ मिळते. नवरात्रीत चुकूनही करू नका या गोष्टी. नंबर 1, व्रत ठेवणाऱ्यांनी दाढी, मिशा आणि केस नाही कापायला पाहिजेत. नंबर 2, 9 दिवसापर्यंत नख कापणे देखील वर्जित आहे. नंबर 3, जर अखंड ज्योती लावली असेल तर या दिवसामध्ये घराला रिकामी सोडून जाऊ नये. नंबर 4, खाण्यात कांदे, लसूण आणि नॉनव्हेज खाणे टाळावे. नंबर 5, 9 दिवसांचा उपवास ठेवणाऱ्यांनी अस्वच्छ कपडे आणि वगैरे धुतलेले कपडे नाही परिधान करायला पाहिजे. नंबर 6, व्रत ठेवणाऱ्या लोकांना बेल्ट, चप्पल, जोडे, बॅग सारखे चामड्याच्या वस्तूंचा वापर नाही करायला पाहिजे. नंबर 7, व्रत ठेवणाऱ्यांनी 9 दिवस लिंबू नाही कापायला पाहिजे.
नंबर 8, उपवासात 9 दिवसापर्यंत भोजनात अनाज आणि मिठाचे सेवन नाही केले पाहिजे. नंबर 9, विष्णू पुराणानुसार नवरात्री व्रताच्या वेळेस दिवसा झोपणे निषेध आहे. नंबर 10, फलाहार एकाच जागेवर बसून केले पाहिजे. नंबर 11, चालिसा मंत्र किंवा सप्तशतीचे पठण करत असाल तर मध्येच दुसरी गोष्ट बोलणे किंवा उठण्याची चूक करू नये. यामुळे या पाठाचे फळ नकारात्मक शक्यता घेऊन जातात. नंबर 12, बरेच लोक भूक भागवण्यासाठी तंबाखूचे सेवन करतात. ही चूक उपवास दरम्यान करू नये. व्यसनामुळे व्रत खंडित होते. नंबर 13, शारीरिक संबंध स्थापित केल्याने व्रताचे योग्य फळ मिळत नाही. नंबर 14, 9 दिवस अखंड दिवा पेटवणे खूप शुभ मानले जाते. परंतु जर तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर घर कधीही रिकामे ठेवू नका आणि अखंड दिवा विझू देऊ नये. नंबर 15, 9 दिवसात चुकूनही तामसिक अन्न आणि मद्यसेवन करू नये. नंबर 16, या काळात नकारात्मकतेपासून दूर राहून चांगल्या विचारांचा अंगीकार करा आणि कोणत्याही प्रकारचे वाद भांडण टाळा. नंबर 17, करताना शिस्त अवश्य पाळावी. नवरात्रीच्या काळात वेळेवर उठणे आणि माता राणीची भक्तिभावाने पूजा करणे आवश्यक आहे. नंबर 18, जर कलशाच्या आधी अखंड ज्योती प्रज्वलित केली असेल तर ती विझवू नका. ती सतत प्रकाशमय राहील याची खबरदारी घ्या. नंबर 19, आपण उपवास पकडला असला तरी पूर्णपणे उपाशी राहू नये. फास्ट फ्रेंडली भोजन करावे. नंबर 20, मांसाहार करू नका आणि मादक पेय घेऊ नका. नंबर 21, नवरात्री दरम्यान दाढी करू नका किंवा केस कापू नका, नखे कापू नका. नंबर 22, कोणाबद्दल कठोर वागू नका. राग टाळा आणि ध्यानाने स्वतःला आनंदी ठेवा. नंबर 23, असे म्हणतात की नवरात्रीत तामसिक अन्न खाऊ नये. तामसिक अन्नामध्ये लसूण, कांदा, मांस आणि वाईनचा समावेश आहे. त्यांना घरीही आणता कामा नये. नंबर 24, यावेळी व्यक्तीने धान्य आणि मीठ खाऊ नये. दरम्यान बरेच लोक उपवासात रॉक सॉल्ट घेतात. नंबर 25, नवरात्रीच्या वेळी चामड्याने बनवलेले काहीही वापरू नका. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.